ladki bahin yojana या योजनेच्या दहाव्या हप्त्याच्या विषयी खास करून एप्रिलचा दहावा हप्ता बऱ्याचशा लाभार्थ्यांना मिळाला नाही. मग त्यामागचे कारणं काय आहे? ज्यावेळेस ते कारणं मला समजायला लागले की एक वेगवेगळे कारणं आहेत आणि कॉमन कारण पण त्याच्यातलं समजायला लागलं, तर तेच कारण त्याच आधारावर नवीन काय कारणं सापडले आहेत का ज्यामुळे तुम्हाला यावेळेचा अकरावा हप्ता म्हणजे मेचा हप्ता यामध्ये काही कुणाला अडचण येऊ शकते का, आणि जर आली असेल किंवा येणार असेल तर ती कोणती असू शकते आणि किती महिन्यासाठी असू शकते, संपूर्ण बाबी या व्हिडिओमध्ये अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण मेचा म्हणजे आपला येणारा हप्ता, या महिन्याचा हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, तर तो अकरावा हप्ता जो आहे या महिन्याचा, तर हा हप्ता फक्त कोणत्या लाभार्थ्यांना म्हणजे याच लाभार्थ्यांना म्हणजे नेमक्या कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, कारण की एप्रिलमध्ये असंच झालं, बरेचशा लाभार्थ्यांचा पत्ता कट झालेला आहे या योजनेच्या संदर्भात. लाडकी बहीण योजनेचा त्यांचा अचानक लाभ थांबला आहे, पण कारण काय आहे, ज्यावेळेस त्यांच्याशी संवाद झाला त्यावेळेस त्यांच्याशी ज्या आहे गोष्टी आपल्याला कळाल्या त्यावेळेस आपल्याला कळालं की या योजनेचे त्यांना एप्रिलच्या दहाव्या हप्त्याचे पैसे का बरं आलेले नाहीत. तर त्याचे जे काही छोटे छोटे मुद्दे आहेत ते तुम्हाला आता मी क्लिअर करणार, पटपट पटपट सांगतो बघा. तर कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार अकरावा हप्ता? ज्या लाभार्थ्यांना दहावा हप्ता मिळालेला आहे. जर तुम्हाला एप्रिलचा दहावा हप्ता मिळाला नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की मला पुढे मिळेल आता म्हणजे हा मेचा, तर यापूर्वी मिळायचं बघा, लक्षात ठेवा, यापूर्वी असं व्हायचं, पण आता शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे एप्रिलचा हप्ता मिळणं अत्यंत गरजेचं आहे जर तुम्हाला पुढचा हा मेचा महिना हवा असेल तर, म्हणजे अकरावा हप्ता, हा मुद्दा तुमच्या लक्षात यायला पाहिजे. जर तुमचा फॉर्म नुकताच मंजूर झाला असेल आणि डी बी टी केलेली असेल तर ती बाब वेगळी, परंतु जर तुमचा फॉर्म यापूर्वी तुम्हाला लाभ आला असेल तर तुम्हाला एप्रिलचा हप्ता येणं गरजेचं आहे, म्हणजे मिळालाच पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर डी बीचे डी बी टीचं स्टेटस अतिशय महत्त्वाचं कॉमन कारण मला सापडलेलं आहे. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या चॅनलनं पहिल्यांदा ही बाब पुढे आणली होती की डी बी टीचं स्टेटस ऑटोमॅटिक इनॅक्टिव्ह होत आहे, तर इनॅक्टिव्ह झालं तर तुम्हाला लाभ मिळत नाही. आणि इव्हन हेही सांगतो, जोपर्यंत तुम्ही त्याला ॲक्टिव्ह करीत नाही तोपर्यंत ते चालू होणार नाही, तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि हे फक्त याच योजनेच्या बाबतीत नाही, बाकी पण म्हणजे नमोच्या लाभार्थ्यांना असू द्या, पी एम किसानच्या लाभार्थ्यांना, सर्व योजनांच्या बाबतीत जिथे जिथे डी बी टी आहे त्या त्या योजनेला डी बी टीचं स्टेटस ॲक्टिव्हच पाहिजे. म्हणजे पहिला मुद्दा होता माझा, तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळालाच पाहिजे. यापूर्वी असं होतं की समजा एप्रिलचा नाही मिळाला तर तो मेमध्ये मिळेल, मेचा नाही मिळाला तर तो जूनमध्ये मिळेल, पण असं आता घडणं बंद झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की कुणाला एक्झॅक्टली मिळणार या व्हिडिओमधून तुम्हाला ते कळणार आहे. पुढे बघा, पुढे महत्त्वाचा मुद्दा, डी बी टीचं स्टेटस ॲक्टिव्ह पाहिजे बरं का. एन पी सी आय या वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. फॉर्ममध्ये काही बदल केल्यास हा मुद्दा आपल्याला आता नवीन आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे मांडतो आहे की जर तुम्ही फॉर्ममध्ये काही बदल जरी केला तर त्या महिन्यामध्ये तुमचा लाभ मिळण्याची शक्यता कमी आहे. एक्का दुक्का व्यक्तीला मिळतो, म्हणजे एखाद्या लाभार्थ्यांना मिळतो, पण असं नाही की सर्वांनाच त्याच महिन्यामध्ये बदल केला आणि त्याच महिन्यामध्ये मिळतो, मिळत नाही. मग पुढच्या महिन्यामध्ये मिळेल का? समजा उदाहरणासाठी एप्रिलमध्ये बदल केला तर मेमध्ये मिळेल का? तर बघा, एप्रिलमध्ये जर बदल केला असेल तर मेमध्ये मिळत नाही, मग तो जूनमध्ये मिळतो. पण मग मेचा मिळेल का? मेचा मिळत नाही. तर त्याचप्रमाणे काही लाभार्थ्यांनी, ज्या लाभार्थ्यांनी मार्चमध्ये बदल केलेला आहे तर त्यांना कदाचित मार्चच्या नंतरचा जो एप्रिलचा महिना म्हणजे आताचा दहावा टप्पा आहे तर तो आला नसेल. पण जर तुम्ही व्यवस्थित बदल जर तुमचा पूर्ण व्यवस्थित जर केला असेल तर तुम्हाला हा मेचा हप्ता येण्याची शक्यता आहे. म्हणजेच आधार कार्डमध्ये नाव बदललं असेल तर कदाचित या महिन्यात जर तुम्ही बदललं म्हणजे कोणत्या मे महिन्यामध्ये आधार कार्ड नाव तुम्ही अपडेट केलं पतीकडील तरी देखील तुम्हाला एका महिन्याचा लाभ मिळणार नाही. एका महिन्याचा काळजी करू नका. त्यानंतर बघा, बँक अकाउंटमध्ये पण तुमचं नाव जे आहे, जसं की तुमचं जे तुमचं आधार कार्डला नाव आहे तेच तुमचं संपूर्ण ladki bahin योजनेच्या फॉर्ममध्ये, बँक अकाउंटमध्ये सर्व सर्व ठिकाणी तेच नाव पाहिजे, आधार कार्डचं नाव. आणि ही ही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदा मांडली होती. कोणतं नाव पाहिजे तर आधार कार्डवर जे नाव आहे ते नाव तुमचं ऑथेंटिक नाव पकडलं जात आहे, हेही समजून घ्या. पण जर तुम्ही याच महिन्यामध्ये जर हा बदल केला असेल, म्हणजे बदल मे महिन्यामध्येच जर केला असेल तर तुम्हाला मे महिन्याचा म्हणजेच हा अकरावा हप्ता मिळण्याची शक्यता कमी आहे. कदाचित तुम्हाला जूनचाच हप्ता मिळेल जूनच्या महिन्यामध्ये, जर हा बदल तुम्ही विनाकारण केला असेल तर. जसं की बघा, मिनिमम बॅलन्ससाठी तुम्ही खातं बदलू नका शक्यतो, कारण की परत एखाद्या वेळेस डी बी टी ॲक्टिव्ह होत नाही, कधी कधी होती कधी कधी नाही, त्यामुळे ती विनाकारण रिस्क घेऊ नका. काही काही लोक बघा नंबर बदलतात, बरोबर, त्या प्लॅनसाठी जे मोबाईल रिचार्जचा प्लॅनसाठी नंबर बदलतात आणि त्यामुळे देखील कधी कधी अडचण येताना दिसत आहे. काही काही तर काही कारण नसताना बँक अकाउंट बदलतात, काही कारण नसताना देखील बँक अकाउंट बदलत आहेत. त्यामुळे विनाकारण असे जर का तुम्ही बदल करीत असाल तर यामुळे देखील तुम्हाला मेचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी असू शकते. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी कारणं जे सांगितलेले आहेत, विनाकारण बदल करू नका. दुसरा म्हणजे तुम्ही हा जर बदल केला असेल आधार कार्ड किंवा बँक अकाउंटमध्ये तर कदाचित तुम्ही याच महिन्यामध्ये केला असेल तर एवढा महिना तुम्हाला मिळणार नाही, पुढच्या महिन्यामध्ये ही बाब अपडेट व्हायला वेळ लागतो त्यामुळे. त्यानंतर D B T status active पाहिजे. बऱ्याचशा लोकांचं स्टेटस हे इनॅक्टिव्ह झालेलं आहे, ते ॲक्टिव्ह आहे का एकदा चेक करा. असं जर लिहिलेलं असेल ॲक्टिव्ह हिरव्या रंगामध्ये काळजी करू नका, किंवा इनॅबल लिहिलं असेल तरी चालेल. आणि एप्रिलचा दहावा हप्ता मिळालेला पाहिजे. जर आतापर्यंत तुम्हाला लाभ येत आला असेल तर तुम्हाला हा दहावा हप्ता मिळणे देखील अपेक्षित होता. सध्या तुर्तास या दहाव्या हप्त्याचं वितरण हे बंद झालेलं आहे जवळपास, हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तुर्तास एप्रिलचा हप्ता मिळणं गरजेचा होता, ही बाब लक्षात आली असेल. आणि काही नवीन बाबी पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे मी मांडलेले आहेत. त्यामुळे मेचा हप्ता, अकरावा हप्ता कुणाकुणाला मिळणार या संदर्भात नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत तुमच्या पुढे मी मांडलेल्या आहेत. यापैकी कोणत्याही एका बाबीमुळे देखील तुमचा जर का वितरणाला तुम्हाला जर का फायदा झाला किंवा तुम्हाला त्याच्यातनं लाभ मिळण्यासाठी किंवा तुमचा कुठे एक्झॅक्टली काय फॉर्मचं चुकतं आहे का हे जरी समजण्यासाठी जर मग कामं आले तर तो मुद्दा तरी माझ्यामते हा व्हिडिओ कारणी लागला असं मी समजेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.